आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय ॲथलेटिक्स असोसिएशननं सव्वीस जुलैपासून सुरू होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी अठ्ठावीस सदस्यीय भारतीय ॲथलेटिक्स संघाची घोषणा केली आहे. टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे. संघात सतरा पुरुष आणि अकरा महिला खेळाडू आहेत. रेस वॉकर प्रियंका गोस्वामी आणि अक्षदीप सिंग यावर्षी ॲथलेटिक्समध्ये पात्र ठरणारे पहिले भारतीय खेळाडू ठरले आहे. याशिवाय हांगझोऊ आशियाई क्रीडा स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते अविनाश साबळे आणि तेजिंदर पाल सिंग तूर हेही या संघात आहेत. मुंबई इथं विधानभवनात आज विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाच्या खेळाडूंचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा आणि विधानपरिषद सभापती यांच्यासह विरोधी पक्षनेते आणि इतर मंत्री उपस्थित होते. क्रिकेट संघातले रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या मुंबईकर खेळाडू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रत्येक खेळाडूला एक कोटींच्या बक्षिसाची घोषणा देखील करण्यात आली. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे एक जुलै ते पंधरा जुलै दरम्यान घेतल्या जाणाऱ्या आम्ही वृक्षप्रेमी स्पर्धेत शेहेचाळीस गट सहभागी झाले असून स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत होणाऱ्या या स्पर्धेत शहरातील प्रत्येक उपलब्ध मोकळ्या जागेत तीन हजार वृक्षांची लागवड केली जाणार आहे. या स्पर्धेत स्थानिक सामाजिक संस्था, एनजीओ, ओपन स्पेस विकास समिती, विविध क्लब, ज्येष्ठ नागरिक मंडळं, युवक युवती मंडळं तसंच महिला मंडळं यांनी सहभाग घेतला असून वृक्षारोपण करून त्या वृक्षाचं संगोपन करणाऱ्या गटांना मनपातर्फे रोख पारितोषिक देऊन पुरस्कृत करण्यात येणार आहे. नागपुरातील गांधीसागर उद्यान कल्याणकारी संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियानाद्वारे विश्व पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. मानव विकासाच्या नावानं वृक्षांची होत असलेली वृक्षतोड, वाढतं तापमान, हवामान बदल आणि मनुष्य जीवनाला होत असलेली हानी टाळण्याच्या दृष्टीनं पर्यावरण अभियान राबवणं ही काळाची गरज झालेली आहे. हा विचार लक्षात घेऊन गांधीसागर उद्यान आणि परिसर इथं मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून परिसरात स्वच्छता करण्यात आली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात विविध पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना admission dot S G B A U dot A C dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश अर्ज भरता येईल. प्रवेश अर्ज भरून त्याची एक प्रत केंद्रीय प्रवेश समितीकडे विहित मुदतीच्या आत सादर करावी लागणार आहे. प्रवेश प्रक्रियेविषयी वेळापत्रक संकेतस्थळावर दिलं आहे, असं कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे यांनी कळवलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.